नमस्कार मंडळी, दरवर्षीप्रमाणे आपल्याला माहिती आहे की कोकण म्हटलं तर गणपती सण, गणेश चतुर्थी सण आला तर दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन होतं. त्याचं ह्याही वर्षी गणपती बाप्पाचं आपल्या प्रत्येकाच्या घरी आगमन झालेलं आहे. आणि सर्वांना प्रथम आमच्या खारवी पोरं हेदवतड यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही गणेश चतुर्थी म्हटलं तर बाप्पाचं आगमन होतंच आणि बाप्पा म्हटलं तर सजावटही आली. तर आम्ही आज हेदवतड गावातील श्री माणिक कोलब्या धोपावकर यांच्या घरी आम्ही गणपती बाप्पाची जी आज सजावट केलेली आहे तर ते पाहण्यासाठी आम्ही आलो आलेलो आहोत. आणि ते सजावट कशाप्रकारे त्यांनी केलं आहे ते तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्नसुद्धा करत आहोत. तर आपण आता श्री माणिक कोलब्या धोपावकर हे हेदवतड गावातील रहिवासी आहेत, तर त्यांच्या घरी आम्ही आता आलेलो आहोत. आणि आपण आम्ही आता लगेचच त्यांनी जी सजावट केलेली आहे, बाप गणेश चतुर्थीनिमित्त बाप्पा आपले घरी आले तर ती सजावट जी केलेली आहे तर आपण आज लगेचच त्यांची सजावट बघण्यासाठी आज जात आहोत. आणि त्यांच्याकडून कशाप्रकारे त्यांनी सजावट केली ही सुद्धा माहिती आम्ही तुम्ही तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवूच. आपण जाऊया आता आतमध्ये आणि कशाप्रकारे सजावट केली हे तुम्ही आणि आम्हीही बघ पाहूया.
या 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 नमस्कार. आमची खारवी पोराची टीम आपल्याकडे दर्शनासाठी आलेली आहे गणपती बाप्पा.
नमस्कार.
तुमचं स्वागत आहे. या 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 या.
धन्यवाद धन्यवाद.
खारवी पोरं आपली युट्यूबची का खारवी पोरं आपल्या गणपतीच्या दर्शनाला आलेली आहेत.
नमस्कार मंडळी.
आज आपण गणपती सजावट पाहण्यासाठी हेदवतड गावातील श्री माणिक कोलब्या धोपावकर यांच्या घरी आपण आलेलो आहोत. तर आता आपण त्यांच्याकडून जी सजावट केलेली आहे तर त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. तर नमस्कार काका.
नमस्कार. प्रथम तुम्हाला सर्व तुमच्या टीमला नमस्कार.
हा नमस्कार. तर काका की मी आपण सजावट बघण्यासाठी आलोच आहोत, तर तुमचा पहिला परिचय आपण मंडळी परीक्षक मंडळींना आपण करून देऊया. तर पहिला तुमचा प म्हणजे तुमची ओळख प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार, मी माणिक कोलब्या धोपावकर, मुक्काम पोस्ट हेदवी, हेदवतड.
तर माझा या सजावटीबद्दल प्रश्न आहे की ही स तुम्ही जी सजावट केली तर ही संकल्पना पहिली तुमच्या डोक्यात कशी कशा प्रकारे आली?
नाही, मी आपल्याला माहिती आहे, पूर्वी दहा पंधरा वर्षापूर्वीच विचार केला तर आपल्या गावामध्ये अनेक असे आपण गणपतीला सजावट काही ना काही सीन करत असायचो. तर यावर्षी माझ्या घरामध्ये मी नवीन प्रथमच गणपतीला आहे आणि म्हटलं काहीतरी करूया असं पहिल्यांदा ठरवलं होतं. त्यानिमित्तानं मी गणपतीला सुट्टीला आलो आहे. तर दरवर्षी आपण पूर्वी करायचेच, पण यावर्षी भरपूर वर्षानंतर म्हटलं हेदवतडमध्ये आपण गणपतीला जातो आहे, काहीतरी करूया. आणि गेल्या वर्षी मी हा सीन पाहिला होता यूट्यूबवर, तर तो एक विचार आला की हा सीन छान आहे, आपण करू शकतो.
ओके.
आणि गणपतीला यावर्षी खास येण्याचं हेच उद्देश होतं, काहीतरी आपण एक पूर्वी जसं उत्साह येत होता तसं उत्साह आणूया, त्यासाठी मी यावर्षी गणपतीला आलो, वेगळं काहीतरी करूया म्हणून ह्या उद्देशाने यावर्षी आपण ही सजावट केलेली आहे.
वेगळं काय. ओके ओके. हां, तर काका की आता ही तुम्ही सजावट जी केली तर या सजावटीमध्ये तुम्ही स्वतः केलीत की अजून इतरांनी सुद्धा मदत केली वगैरे कसं काय?
हो, म्हणजे माझ्या जोडीला माझे मित्र, जिवलग मित्र, आणि मी त्यांना बंधू या नावाने आवाज देतो कधी पण, साखरेआगाचे पांडुरंग पावसकर, त्यांनाही मी कल्पना सांगितली असं असं आपण सीन करणार आहोत.
ओके. हां. ओके. ओके.
ओके, नो प्रॉब्लेम, आपण ते सगळं करूया.
हां.
आणि हे सगळं पाहतोय आपण, हे डोंगर भोंगा वगैरे सगळं ही त्यांची कला आहे सगळं.
ओके.
माझे फक्त सांगितलं की असं असं सीन आहे, आपण करायचं आहे, बाकीचं साहित्य सगळं माझं आहे.
हां. हां.
आणि मदत करताना त्यांच्या जोडीला माझे मेवणे दत्ता मोरे हे होते, आणि माझ्या घरातील सगळ्या मुली, माझी मिसेस, सगळे घरातील सगळे आई, बहीण, सगळे कुटुंब आम्ही या मदतीला होतो सगळं.
ओके. ॲक्च्युली कुटुंब. हां.
अशा प्रकारे तीन चार चार दिवस लागले हे सजावट सगळं करताना.
म्हणजे
जास्त जास्त मेहनत पांडुरंगजी पावसकर, दत्ता मोरे यांनी घेतलेली आहे.
तर काकाने म्हटलं की त्यांचे मित्र मित्र जिवलग मित्र यांनी आणि कुटुंबाने मिळून ही सजावट केलेली आहे. तर अतिशय अशी खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे. तर काका एकूण किती दिवस लागले हा जी सजावट करायला? कारण ही सजावट बघायला गेली तर खूप मोठी वाटते आणि खूप छान आहे. आणि ते मोठी असल्यामुळे किती एकूण दिवस लागले?
चार दिवस लागले.
एकूण चार दिवस. का की ह्या ही सजावट केलेली आहे, तर या सजावटीतून तुम्ही एक ॲक्च्युली काय सांगण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे?
हा, हे करण्याचा उद्देश असं की आपल्याला माहिती आहे की आपला भारत देश जगामध्ये किती पुढे चालला आहे.
हां.
आपण पाहतोय, रोड बघा, इतर काही गोष्टी बघा.
ओके.
सीनचा उद्देश तोच आहे की आपण जो आता सीन तुम्ही नंतर पाहणार आहात, उद्देश हाच की भारत देशात जसं प्रगती केली ती आपल्याला दाखवायची होती.
ओके. ओके. ओके.
आणि तसंच आम्ही हे एकवीरा आईचं दर्शन घेऊन आपल्या कोकणामध्ये गणपतीच्या दर्शनाला जातोय.
ओके.
हे कशा प्रकारे आम्ही ते ट्रेनच्या माध्यमातून तुम्हाला ते दाखवणार आहोत, असं ते सीनचं एक विशेष आहे. म्हणजे भारताची प्रगती दाखवलेली आहे आपण याच्यात, कुठलं ऐतिहासिक किंवा काय कुठला सीन नाही.
ओके. ओके.
कारण भारत आजकाल चंद्रावर जाऊन पोचला, परत आपण मोठमोठे रोड पाहतोय, बिल्डिंगी पाहतोय, आता शॉर्टकट होत आहेत, बोगदे पाहतोय.
ओके.
अनेक प्रगती ह्या पाच दहा वर्षामध्ये होत आहे. ती प्रगती आपल्याला दिसायला पाहिजे, हा उद्देश होता. आणि म्हणून हा आपण सीन आपल्या गणपतीच्या निमित्ताने आपल्या गणपती बाप्पाच्या भक्तांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
दाखवण्याचा प्रयत्न केला. नक्की नक्कीच हा जो प्रयत्न आहे मला वाटतं हा खूप यशस्वी मा मानता येईल की काकांनी म्हटलं की कोकण म्हटलं तर बाप्पा आले आणि बाप्पा म्हटलं तर सगळ्यांची मुंबईकरी असतात जे जॉबला लागलेले असतात वगैरे, त्यांची म्हटलं तर मेन ट्रेन कोकण कन्या एक्सप्रेस ती पकडण्याची घाई असते. तर ती ट्रेनचा प्रवास ही तर काकांनी असं उत्तम असं ही सजावट पाहतोय की ही सजावट उत्तम अशा प्रकारे केली आहे आणि त्यांच्या ज्या प्रयत्नांना चांगलं यश आलेलं आहे. आणि हा पूर्ण श्री आई एकवीराई देवी दर्शन घेऊन तो प्रवास सुरू होतो, तो हा प्रवास चिपळूण रेल्वे स्टेशनपर्यंत म्हणजे कोकणामध्ये येऊन तो थांबतोय.
लोकांना हो,
आणि हा पूर्ण रेल्वे स्टेशन पा दाखवलं आहे. खूप पाठीमागे आई एकवीरा दर्शन, आई एकवीरा आईचं दर्शनाचं ते प्रतिमा दाखवलेली आहे. किंवा हे पूर्ण एकदम सजावट आहे, अतिशय खूप छान प्रकारे दाखवलेली आहे. तर मंडळी, आता आपण मानकाकांनी जी सगळी माहिती सांगितली ती आपण आता आपण माहिती ऐकलेली आहे आणि आता आपण प्रत्यक्षात ही जी सजावट केलेली आहे ही तुम्ही आणि आम्ही सुद्धा ही सजावट कशी केलेली आहे ही मानकाकांकडून आपण पाहूया की त्यांनी सजावट कशी केली आहे पूर्ण. तर जाऊया आपण ही सजावट पाहण्यासाठी.
चल आपण सीन पाहूया.
ओके.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. धोपावकर परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. नुकतेच आम्ही श्री एकविरा आईचे दर्शन घेऊन आपल्या कोकणामध्ये गणपती बाप्पाच्या दर्शनाला निघालो आहोत. चला तर सर्व गणपती बाप्पा मोरया.
कृपया लक्ष द्या. One zero one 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 down Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Madgaon Konkan Kanya Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक चार वरून सुटेल. कृपया लक्ष द्या. One zero one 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 down Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Madgaon Konkan Kanya Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे.
तर मंडळी, आता आपण सर्व ही सजावट पाहिली, तर अतिशय खूप छान प्रकारे सजावट केलेली आहे. तर ही सजावट बघायला गेलं तर ही सजावट आई एकविरा दर्शन घेऊन ही ही जी हा प्रवास सुरू होतो तो प्रवास हा चिपळूण रेल्वे स्था स्थानकपर्यंत येऊन पोचतो. तर हा प्रवास अतिशय खूप कोकण कोकणामधील हा जो प्रवास दाखवलेला आहे अतिशय खूप छान प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न माणिक काकांनी केलेला आहे. आणि हा हे सजावट आम्हाला तर खूप आवडली. तर तुम्ही सुद्धा हा कोकणचा प्रवास करण्यासाठी नक्की या. तर हेदवतड गावामध्ये माणिक काकांच्या घरी नक्कीच तुम्ही, आम्ही भेट दिली तशी तुम्ही सुद्धा भेट द्या आणि ही जी सजावट केलेली आहे या सजावटीचा तुम्ही सुद्धा आनंद घ्या आणि नक्कीच या कोकण रेल्वेचा प्रवास नक्की आम्ही केला आहे, तुम्ही नक्की करा. आज खारवी पोरं हेदवतड यूट्यूब चॅनल हा जो व्हिडिओ करण्यामागे एकच उद्देश होता की ह्याच आपल्यामध्ये कला असते तर ही कला आपण सादर केली पाहिजे. आता माणिक काका बाहेर देशातून आपल्या गावी येऊन ही आपली वेळात वेळ काढून आपल्या बाप्पासाठी ही सजावट करत असतात. दरवर्षी आम्ही बघतो की ते सजावट करत असतात. तर त्यांच्याकडून एकच आपण शिकू शकतो की आजच्या युवा युवा वर्ग आहे यांनी सुद्धा आपली जी कला आहे, प्रत्येकाकडे कला असते, ही सादर करून अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही सजा सजावट करू शकता. तर अशा प्रकारे माणिक काकांनी उत्तम अशी सजावट करून मला वाटतं की सर्व युवांना मोटिवेट केलं आहे असं मी असं मला वाटतं. तर मी माणिक काकांचे आमच्या खारवी पोरं हेदवतड यूट्यूब चॅनल टीमकडून त्यांना आम्ही धन्यवाद देतोय. आणि असंच पुढच्या वर्षी आणि त्याच्या पुढच्या वर्षी असंच नवीन नवीन सजावट थीम घेऊन येत राहा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आम्हाला तुमचा हे सजावटीबद्दल जे आम्हाला मा दाखवण्याचा तुम्ही एवढं प्रयत्न केलात तर आमच्या टीमकडून तुम्हाला धन्यवाद आणि पुढील प्रवासासाठी तुम्हाला शुभेच्छा. जसं शेवटी नदीला पुढे जायचं असतं तसं तुम्ही एक चांगलं मोलाचं आम्हाला सजावटीबद्दल मा मार्गदर्शन जसं किंवा सजावट कशी केली पाहिजे आणि कशी असली पाहिजे याबद्दल मार्गदर्शन दिलं तर याबद्दल आम्ही आम्हीसुद्धा नक्कीच पुढे विचार करू आणि
मार्गदर्शन.
झोप जा.
आम्हीसुद्धा करण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही सजावट जी केली खूप अतिशय खूप महत्त्वाची आहे आणि खूप पाहण्यासारखी आहे आणि आम्हाला तर खूप आवडली.
झोप जा. ऐश्वर्या चालली तिकडे जा. माझ्या झोप जा माझ्या.
तर प्रेक्षक तुम्ही तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तर तर मंडळी, आपण गणेश चतुर्थीनिमित्त जी सजावट केली होती तर ही सजावटीचा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही पहा आणि आमच्या खारवी पोरं हेदवतड यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. तोपर्यंत धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.